फायनली पोचलोय Pokharbav Dabhol Ganpati Mandir. तर मंडळी, जोरात पाऊस सुरू झालेला बघा, भरपूर मोठा पाऊस पडता. फायनली देवगडला पोचलेलो आहे. कणकवलीवरून बरोबर 6:15ची ST पकडून आलो देवगडला. नमस्कार मंडळी, मी रोहन स्वागत करते तुमचा Kokani hustleच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, थंबनेल आणि टायटल वाचून तुम्हाला समजत असेल आजचा आपला प्रवास कुठे होतोय. होय, आज मी चाललोय पोखरबाव. एक रील टाकली होती मागे, जी खूप व्हायरल झाली होती. त्याच्यामुळे भरपूर मेसेज कमेंट आले होते की हे पोखरबाव कुठे आहे, कसं जायचं. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पोखरबावला कसं जायचं आणि हा संपूर्ण प्रवास आपला STमधून होणार आहे. तर हा प्रवास माझा कणकवलीपासून सुरू होत आहे. तर कणकवलीपासून मी अगोदर देवगड ST पकडून देवगडमध्ये जाईन. सकाळी बरोबर 6:15ची पहिली ST आहे देवगडला, तर ती ST पकडून मी अगोदर देवगडला जाईन. नंतर पुढचा प्रवास मी तुम्हाला सांगेनच. तर सध्या कणकवलीमध्ये भरपूर पाऊस पडतोय. माझ्या मागे बघा छत्री घेऊन उभा आहे. तर मी पण पहिल्यांदाच पोखरबावला जातोय आणि हा माझा पहिल्यांदाच देवगडमध्ये प्रवास आहे. मी ह्याच्या अगोदर देवगडमध्ये नाही गेलोय. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि प्रवासाचा आनंद घ्या. तोपर्यंत सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला प्रवासाला सुरुवात करूया आणि तुम्ही पण प्रवासाचा आनंद घ्या.
सकाळी बरोबर 6 वाजले, जोरात पाऊस पडत होता आणि तेव्हाच मी देवगडच्या STमध्ये चढलो आणि सुरू झाला माझा कणकवलीपासून देवगडपर्यंतचा हा पोखरबावपर्यंत प्रवास. मनात होतं कॅबिनमध्ये जागा मिळाली असती तर प्रवास अजून छान होईल, पण गर्दीमुळे मी ती सीट मिळाली नाही आणि शेवटच्या सीटवर बसलो आणि सुरू झाला देवगडचा पावसाळी प्रवास. बाहेर कोसळणारा पाऊस, धुक्यात हरवलेला निसर्ग आणि हिरवाईने न्हालेलं कोकण, संपूर्ण रस्ता जणू चित्रपटासारखा वाटत होता. कणकवली ते देवगड फक्त 91 रुपये तिकीट होतं आणि हा अनुभव अमूल्य होता.
मंडळी, या देवगड तालुक्यातील बाजारपेठचं नाव नक्की कमेंट करून सांगा. आणि आता थोड्याच वेळात पोहोचणार आहे जामसंडे, नंतर देवगड.
मंडळी, कोकण, पाऊस आणि ST प्रवास ह्यो न सांगण्याच्या पलीकडचा म्हणजे स्वर्गाहून सुंदर. तर सध्या आता ही बायपासला बस थांबलेली आहे आणि देवगडला जाणारी माणसं देवगड STमधून बसून देवगडला जात आहेत. तर तुम्ही पण जर कधी पावसाळ्यात ST प्रवास केला आहे तर नक्की कमेंट करून सांगा. तळे बाजारवाले नक्की कमेंट करून सांगा कोण कोण तळे बाजारचे आहेत. पोचलेलो आहे आपण तळे बाजारला.
मंडळी, जामसंडे गावाला पोहोचलेलो असून थोड्या वेळातच देवगड येईल. पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे, पण मगाशी कणकवलीपासून एक तास पाऊस एवढा पडत होता की आता थोडी विश्रांती घेतलेली पावसाने. आता थोड्या वेळातच मी देवगडला पोहोचेन आणि तिकडून आपला प्रवास पोखरबावचा प्रवास सुरू होणार आहे. चला, आपलं पावसाळी प्रवास कणकवलीपासून संप दिलेला आहे देवगडला आणि पोहोचलोय देवगड ST डेपोत. मंडळी, फायनली देवगडला पोहोचलेलो आहे. बरोबर सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी कणकवलीवरून देवगड ST पकडली होती, ती बरोबर 7 वाजून 40 मिनिटांनी देवगडला पोहोचली आहे. म्हणजे 1 तास 25 ते 20 मिनिटांनी मी देवगडला पोहोचलेलो आहे. हा 91 रुपयाचा प्रवास संपत आलेला आहे. कणकवलीवरून देवगडपर्यंत फक्त आणि फक्त ST भाडं लागले आहे 91 रुपये. पहिल्यांदा आलेलो आहे देवगड ST डेपोमध्ये की आणि देवगडात तर सुंदर आणि तसा मोठाच बघायला गेलं तर मोठाच डेपो आहे. साईडला सगळे ST लावलेले आहेत आणि या साईडला कणकवली.
मंडळी, देवगडला आलेलो असून आता देवगडवरून मी तांबरडेक ही ST पकडून दाभोळ गावात जाणार आहे. तांबरडेक ST पकडून दाभोळ गावात जाणार आहे. तर इकडून बघू तांबरडेक किती आहे आणि पोखरबाव स्टॉप आहे. म्हणजे तुम्ही जर देवगडवरून जात असेल ना, तांबरडेक ST पकडून पोखरबाव स्टॉपला उतरून तिकडे मंदिरकडे पोहोचू शकता.
प्लॅटफॉर्म 2ला दाभोळला जाणारी ST भेटणार आहे. तर आज मी तांबरडेक ST पकडून दाभोळला चाललो आहे. बसमध्ये चढतोय आणि पूर्ण बस खाली आहे, कारण देवगडवरूनच बस सुटते तांबरडेक. तर ड्रायव्हरच्या साईडची सीट पकडून पुढचा प्रवास आपण सुरू करू.
बरोबर 8ची ST आहे तांबर्डे, ही आपल्याला उतरवणार आहे पोखरबाव स्टॉपला. तर बघू किती वाजता पोहोचतो पोखरबावला आणि तुम्हाला दाखवणारच आहे पुढचा प्रवास. हा होय होय, म्हणजे गाडी सुटलेली आहे देवगड ST स्टँडवर.
मंडळी, फायनली पोचलो आहे. आपली जी रील व्हायरल झाली होती पोखरबावची, या ठिकाणी देवगडवरून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे, सिद्धिविनायक गणपती मंदिर, दाभोळ पोखरबाव. तांबर्डे ST पकडून बरोबर समोर सोडते पोखरबावच्या मंदिराच्या समोर. जर तुम्ही कधी आलात तर कुठे वेगळीकडे उतरायची गरज नाही, बरोबर मंदिरच्या समोरच सोडते ST. आणि हे आहे मंदिर. कणकवलीवरून बरोबर 6:15ची ST पकडून आलो देवगडला आणि तिकडून फक्त 91 रुपयात देवगडपर्यंत आलो. नंतर तांबर्डे ST पकडून पोखरबाव स्टॉपला उतरलो आहे. मंदिरच्या समोरच ST थांबते. तर 21 रुपयाचा हा प्रवास संपत आलेला असून बरोबर 112 रुपये आपल्याला प्रवास झालेला आहे पोखरबावच्या मंदिरपर्यंत. चला आता मंदिरात प्रवेश करू आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊ. चला आता मंदिरात प्रवेश करूया. बघा, छानसं मंदिर आहे, एक खूप प्राचीन आणि जुनं मंदिर आहे.
सुमारे 19व्या शतकाच्या पूर्वार्धात म्हणजे साधारण 1920च्या दरम्यान विजयदुर्ग रेडी रस्त्याची आखणी सुरू झाली आणि त्यावेळी या मंदिराकडून वाहणाऱ्या ओढ्यावरून रस्ता करण्यास जागा आखली गेली, कारण इथे व्हाळाच्या दोन्ही बाजूने मोठे खडक होते आणि ते एकमेकांच्या व्हाळाच्या मध्ये पूर्णपणे टेकलेले होते, जणू काही एकच खडक असावा असे. आणि त्यांच्या खालून पाण्याने जाण्याकरता आपला मार्ग तयार केला होता व खालच्या बाजूने मोठा ढोह तयार झाला होता. त्या मे अखेरपर्यंत 12 फूट खोल इतके स्वच्छ पाणी असते आणि त्याच मार्गास्थ वरती रस्त्यासाठी जंगल साफ करताना ही मूर्ती एका खडकाला उभी असलेली मिळाली. ही मूर्ती आणि ढोह पांडवांनी अज्ञातवासात असताना तयार केली अशी आख्यायिका आहे आणि म्हणूनच या ठिकाणचे नाव पोखरबाव गणपती असे रूढ झाले. साल 1976 आणि 77च्या दरम्यान दाभोळ गावातील श्री बाळकृष्ण आत्माराम राऊत यांना या ठिकाणी श्रद्धा असल्याने ते मूर्तीची पूजा अर्चा करू लागले. जाणारे येणारे भक्त सुद्धा या ठिकाणी थांबून नमस्कार करून पुढे जात असत. तसेच एकदा काही प्रतिष्ठित मंडळी येथे थांबलेली असताना श्री राऊत यांनी सदर गणपतीची मूर्ती खाली घळणीत विहिरीत पडू शकते अशी खंत व्यक्त केली आणि मग या मंडळींनी एकत्र येऊन काही रक्कम गोळा केली आणि बाळकृष्ण राऊत यांनी एक छोटीशी घुमटी बांधून घेतली आणि छोटंसं मंदिर तयार झालं आणि खऱ्या अर्थाने या जागेला ऊर्जितावस्था आली. देवस्थान सार्वजनिक असून 12 ऑक्टोबर 1981 रोजी करण्यात आली. तेव्हापासून आजपर्यंत श्री बाळकृष्ण आत्माराम राऊत आणि राऊत मंडळी या देवस्थानची सेवा पूजा अर्चा करत आहेत.
श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर पांडवकालीन असून खूप प्राचीन देवस्थान आहे. गणपती हा नवसाला पावणार आहे आणि जागृत देवस्थान म्हणून खूप प्रसिद्ध आहे. मागील गणेश जयंतीला या ठिकाणी श्री गणेश याग आणि मोठा जत्रोत्सव असतो. तसंच सुमारे 1992च्या दरम्यान श्री राऊत यांना दृष्टांत झाला आणि 1999 साली खाली पाण्यामध्ये शिवपिंड मिळाली आणि श्री ओंकारेश्वर या नावाने दिनांक 1 मार्च 2001 ला स्थापना करून तेथे एक छोटेखानी दुमदार मंदिर बांधण्यात आले. जागृत देवस्थान, नवसाला पावणारा गणपती आणि शांत निसर्गरम्य परिसर यामुळे या ठिकाणी पर्यटकांची आणि भक्तांची मोठी गर्दी कायम असतेच.
खाली गेल्यावरती ही जी आपली रील व्हायरल झाली होती ते इकडे आहे. तर इकडून बघू खाली जर जायला भेटेल असेल तर मी नक्की त्या साईडला जाईन आणि तुम्हाला दाखवेनच. तर हे परिसर बघा, पूर्ण शांतता आहे, कोणच नाही आहे मंदिरमध्ये. सकाळची वेळ झालेली आहे आणि इकडून खालचा रोड आहे. परत बघा शांत. मी आहे मंदिरच्या परिसरात, एकदम साफ आणि स्वच्छ आहे. तर त्या साईडला जे रील पाणी वाहतं ते खालच्या साईडला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, थोड्या वेळात दाखवतो. पण सध्या मंदिराचा परिसर बघा, एकदम शांत आणि मस्त वाटतं इकडे येऊन. 2 तासाचा प्रवास झालेला आहे कणकवलीवरून पोखरबावपर्यंत. इकडचे जे पुजारी असतात ना ते इकडेच राहतात. त्यांचा बघा इकडे पूर्ण गॅस टोप, परत त्यांचा इकडे झोपायची पण सोय केलेली आहे. म्हणजे जे पुजारी आहेत ना ते इकडेच थांबतात. तसंच इकडे हे बघा गणपतीची हे छानसा मुखवटा बघा.
मंडळी, कधी देवगड तालुक्यात आला असाल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. खूप शांतता आहे आणि तसंच खूप प्राचीन आणि नवसाला पावणारा सिद्धिविनायक गणपती आहे.
चला मंडळी, पावसान परत सुरुवात केलेली आहे आणि परत पाऊस चालू झालेला मस्तपैकी. तर हे जे पाणी आहे ना हे 12 महिने वाहत असतं पाणी. तर याच्या खालती वरती रोड हा, हा जा ना हा रोड हा. तर मंडळी जोरात पाऊस सुरू झालेला बघा, भरपूर मोठा पाऊस पडता. आणि आपला पोखरबावचं मंदिर, यावरती गणेश मंदिर हा आणि तिकडे शंकराची पिंड हा. तर हे पाणी बघा, हे पाणी इकडून असं येतं आणि त्या साईडने आता. हीच ती जागा जिथे आपली रील व्हायरल झाली होती. आता मी खालती जाणार आहे पण पाऊस थोडा कमी होऊ दे.
आता इकडून खाली गेल्यावर आम्हाला ती जी छोटीशी नदी कशी लागली असेल ना, ती इकडून लागते बघा. इकडून खाली जायचं, परत इकडून गेल्यावरती तुम्हाला दुसरं एक मंदिर लागणार आहे जिकडे शंकराची पिंड आहे. इकडचा पण परिसर बघा स्वच्छ आणि साफ आणि नीट आहे. जाणारच आहे मी खाली. परत या साईडला मंदिर पण आहे, छोटंसं मंदिर पण आहे. तर मंडळी पोखरबावला येऊची खूप इच्छा होती आणि फायनली मी इलेलं असं. तेव्हापासून जी रील व्हायरल झाली होती ना, त्यापासून एवढे मेसेज, एवढे कमेंट आले होते की कसं यायचं, आणि त्यापासून मी म्हटलं होते की इकडे येणारच आहे. तर फायनली पोखरबाव आलेला आहे आणि बघा माझ्या जस्ट समोरच पोखरबाव आहे, म्हणजे जे मंदिर आहे ते. तर म्हणजे हीच ती आपली रील जी पोखरबावची दाभोळचा गणपती व्हायरल झाली होती, 33 लाख व्ह्यूज आले होते. तर हीच या कमेंटमध्ये बघा सगळ्यांनी लिहिलेलं आहे की कसा प्रवास करायचा, कुठपर्यंत यायचं, आणि जस्ट मी आज समोर बसलेलो आहे दाभोळचा गणपती. तर व्हिडिओ नक्की पहा, कारण संपूर्ण माहितीमय व्हिडिओ आहे, दाभोळपर्यंत कसं यायचं आणि किती खर्च होईल. सुंदर कोरीव चित्र काढलेलं आहे ते पण कातळात मारुतीचं. आणि या साईडने भरपूर पाऊस होता आणि पाण्याचा प्रवाह पण जरा जास्तीच आहे. तर वरून जर खाली आलात ना तर इकडे शंकराची मूर्ती दिसेल तुम्हाला आणि बाजूलाच मंदिर. तर या साईडला बघा पावसामुळे पूर्ण धबधबा झालेला आहे, कारण भरपूर पाऊस पडतोय सध्या देवगड तालुक्यात आणि पूर्ण सिंधुदुर्गात पण. आणि हे पाणी पूर्ण जाऊन एका नदीत मिळतं. म्हणजे ह्याचं पाणी येतं ना ह्या इकडून येतं बघा, इकडे गुफा टाईप केलेली आहे आणि त्याच्यावरतीच रोड आहे. तर पाणी असा मिळून तिकडे जातं पूर्ण.
आता पाणी तिकडून येऊन इकडे मस्त फ्लो हा, कारण पाऊस खूप पडता म्हणून इकडे पूर्ण फ्लो झालेला आणि पाणी जाऊन पुढे जाता एकदम. हे मंदिर. आता मी तिकडे जात आहे, जरा थोड्या वेळाने जाते कारण इकडे प्रेशर खूप हा, तर त्या साईडने जाते आणि मंदिरकडे जाते. या साईडला पाणी पूर्ण गरम आहे, हे पाणी पूर्ण गरम आहे आणि तिकडून असा प्रवाह येतो, तो जाऊन या साईडला असा इकडून निघून जातो. परत त्या साईडला जातो मी, पण इकडे जरा खोल आहे, इकडे पण खोल आहे जरा आणि तिकडे प्रेशर पण खूप आहे. तरी इकडून मी ह्या साईडून थोडं पाणी कमी आहे, तिकडून वरून जाऊन तिकडे तुम्हाला दाखवून जातो जातोय आणि प्रेशर पण भरपूर आहे, तरी जायचा प्रयत्न करतो. तर बघा त्या साईडला पाणी भरपूर होतं म्हणून मी या साईडने पायऱ्या होत्या आणि इकडून पाणी जरा कमी आहे तर या साईडने असं आलोय. <clears throat> तर इकडे बघा, इकडे पूर्ण हिरवंगार झालेलं आहे कारण पाऊस पण तसाच पडतोय आणि मंदिरात जातोय आता मी. फायनली आलेलो आहे पोखर गणपती.
खूप जुनी शंकराची पिंड आहे, ही शिवपिंड आहे शंकराची, पांडवकालीन आहे, लगभग 500 ते 1000 वर्षाची जुनी पिंड आहे.
तसं बघा तिकडून पाणी येतं पूर्ण असे त्या साईडून आणि इकडून इकडून खाली होतं. आणि हे आहे नंदीबाई. दगडात कोरलेलं आहे बघा, वाघाची दगडात कोरलेली आहे मस्तपैकी. हा पूर्ण दगड आहे आणि इकडे पण पाणी आहे या साईडला. नॅचरल पेडिक्युअर घेतोय, नॅचरल पेडिक्युअर घेतोय. मासे बघा मस्त. आणि हा आहे आपला समोर ही इमारत आहे, तिकडे मंदिर आहे वर. तसंच ही छोटीशी नदी जी पुढे जाऊन समुद्राला भेटते. आणि तिकडे बघा, इकडे लोकांनी कॉईन पण टाकलेले आहेत भक्तीच्या भावाने. आणि नॅचरल पेडिक्युअर.
मंडळी, ते मंदिर दिसतंय पोखरबावचं आणि तोपर्यंत आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण शांतता. त्या साईडला एक घर आहे आणि इकडे एक प्रायव्हेट जमीन आहे आणि या साईडला एक कार पार्किंग केलेली, कारची पार्किंग दिलेली आहे इकडे. त्या साईडला पार्किंगची पण सुविधा अवेलेबल आहे. जर तुम्ही कधी आला असाल तर या साईडला पार्किंग करू शकता. तसंच इकडे भाविक येत असतात, कायम गर्दीच असते इकडे, म्हणजे कोण ना कोण ना येतच असतात इकडे. आणि बघा, जे पाणी येतं ना ते तिकडून येतं आणि ह्याच्या खालून ती छोटीशी गुफा कशी होती ना ती त्याच्या खालून आहे, म्हणजे मंदिर खाली आहे ह्याच्या. आणि हे वडाचं झाड इकडे बघा. मंडळी, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा. हा संपूर्ण प्रवास कणकवली ते पोखरबाव कसं यायचं, किती खर्च होईल हे मी सगळं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पण कणकवली, देवगड, पोखरबाव गावात आजूबाजूला राहत असाल तर तुमचं गावाचं नाव नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला माहीत असेल ह्यापेक्षा सोपा मार्ग कुठून आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही इकडे कधी भेट दिली असेल तर तुमचा अनुभव पण नक्की सांगा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन प्रवासात. तोपर्यंत काळजी घ्या आणि दुसऱ्याची पण काळजी करा.
चला मंडळी, परतीचा प्रवास सुरू करतोय. देवगडला जाणारी ST आलेली आहे.